shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय चाळीसावा. चाळीसाव्या अध्यायामध्ये संपूर्ण पोथीचा सार आलेला आहे. ज्यांना पारायण शक्य नसेल त्यांनी नित्य चाळीसावा अध्याय पठन श्रवण करावा. या अध्यायाला कल्पतरू किंवा कामधेनू म्हणतात, कारण हा प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करणारा, यश कीर्ती समृद्धी देणारा असा अध्याय आहे. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा, पुंडलिक वरदा रुक्मिणीकांता, दीनबंधो अनाथनाथा. पुढे ग्रंथ बोलवी मागील अध्यायी रसाळ वचन तुवा बोलविले कृपे करुण. स्वर्गी चरपटीनाथे जाऊन इंद्राचा गर्व हरलासे. हरिहरांची जिंकुनी कोटी पुढे लोभाची भेटी गमनकळा नारद होटी प्राप्त झाली महाराजा. उपरी मणिकर्णिकेचे करुणी स्नान पुढे पातले पाताळ भुवन घेऊन बळीचा गौरवमान वामना ते भेटला. भोगावतीची करुणी अंघोळी पुनः पातला भूमंडळी यावरी कथा पुढे कल्होळी नवरसा ते वाडिका. असो आता रमारमण ग्रंथाक्षरी बैसला येऊन तरी पुढे श्रोती सावधान कथारस घ्यावा की. इंद्र चरपटीने जिंकला वैभवे मशकतुल्य केला तरी तो विस्मयवान खोचला खडतरपणी हृदयात. मग जो गुरु वाचस्पती परमज्ञाता सर्वमूर्ती सहस्रनयन तया प्रती घेऊन या बसलासे. देवमंडळात सहस्रनयन घेऊनी बैसलासे कनकासन. जैसा नक्षत्री रोहिणी रमण अति ते जे मिरविला. ऐशा रीती पाकशासन बैसला सेऊनी सभास्थान. मग बृहस्पती विस्मयरत्न चरपट प्रताप सांगतसे. आहा वय धाकुटे स्नान स्वरूप परी अर्कासमन थोर प्रताप. हरिहरादी करुणी लोप स्थापुनी गेला आपुलेची. तरी वाताकर्षण विद्या सबळ देवदानव झाले निर्बळ. नाथपंथी हे महाबळ आटळले कैसे कळेना. तरी याते करुणी उपाय साध्य करावी इतुके ठेव. या कर्मासी कोण लाघव स्वीकारावे महाराजा. की तयाच्या ग्रहाप्रती जाऊन दास्य करावे मनोघर्म तोषोनी सर्व कर्म महिवरी मिरवावे. असो यापरी यत्न करून भेट घ्यावी त्या बसून. परी ते जोगी तीव्रपणे वर्तताती सर्वदा. तरी उगलीच घेऊनी सदृढ भेट अर्थ वदावा तयासी निकट. परी काय चाड आमुची अलोट कार्यार्थी भीड कोणती. तरी भिडेचे उपजेपण उजेड पडेल दासत्वे करुण. तया मागे रानो रान अपार मही हिंडावई. तरी हिंडल्याने कोणे काळी उदय पावेल कृपान्हवाळी. अमरपुरीची देवमंडळी तेजोयुक्त होईल. म्हणाल ऐसे कासयान हा विपर्यास येईल घडोन. तरी मही होतो पुण्यपावन आसन माझे घेतसे. तरी मी येथे सावधान करुणी रक्षितो आपुले आसन. तस्मात अमरावती सोडून जाणे नाही मजलागी. ऐसे बोलता अमरप्रती बोलता झाला वाचस्पती. म्हणे महाराजा नाथाप्रती येथेची आणावे महायत्ने. तरी तो यत्न म्हणशील कैसा यज्ञ करावा सोमभासा. त्या निमित्ते नाथ राजसा घेऊन यावे स्वर्गासी. मग तो येथे आल्यापाठी दाऊनी भक्तीची अपार कोटी. मोह उपजोनी नाथापोटी कार्य साधुनी घेईजे. ऐसे बोलता तपोद्विज परमतोषला अमरराज. उपरी म्हणे महाराज कोणा पाठवू पाचारया. यावरी बोले कचतात हे महाराज अमरनाथ. मच्छिंद्रपिता अष्टवसुत उपरिचर नामे मिरवतसे. उपरिचर आता मही तळवटी मच्छिंद्राची घेईल भेटी. सांगुनी त्या ते कार्य शेवटी मग मच्छिंद्र आम्हा बोधिल. तरी त्या ते पाचारुण कार्ययज्ञाचा वदुनी काम. विमानयानी रूढ करून पाठवावा महाराजा. या परी मच्छिंद्रनाथ आला असता अमरपुरीत गौरवोनी तुवा त्यात तुष्टचित्ती मिरवावा. तरी शक्ती तव सरिता लोट मच्छिंद्र उदधी पोठ संगमिता पात्र अलोट प्रेमतोय भरले असे. तरी सुमुखाचे पडता जळ कार्यशुक्ती कामुक्ता फळ तू ते ओपिल तपोबळ नवनाथ आणोनिया. मग तो मुक्त अविंदविधी लावी भक्तीच्या शस्त्रास्त्र संधी. मग ते रत्न कर्णविधी स्वीकारी का महाराजा. ऐसे ऐकून गुरुवचन परमतोषला सहस्रनयन. मग रथी मातली पाठवून उपरिचरा पाचारी. उपरिचर येता वदे त्याते म्हणे महाराजा कामना मनात उदेली करू सोममखाते पूर्ण करी आता तू. तरी विमानयानी करुणी आरोहण जाऊनिया मच्छिंद्रनंदन. उपरी त्याते सवे घेऊन जावे नवनाथ मेळी. मग ते आर्या भावार्थित मेळवूनी आणि अमरपुरीत सोममखाचे सकळ कृत्य तया हस्ते संपादू. अवश्य म्हणे वसुनाथ. तत्काळ विमानयानी बैसत बद्रिकाश्रमी मच्छिंद्रनाथ लक्षुनी या पातला. तो गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद राजसूत बद्रिकाश्रमी जालंधर अडबंगीनाथ तीर्थस्नानी ऐक्यमेळा झाला असे. ऐशा समुदयात मच्छिंद्रनाथे अवचटपणी देखिला ताते. मग उठोनी मौळी चरणाते समर्पती महाराजा. मग नाथ वसू भेटून बैसला सकळामध्ये वेष्टून म्लानवाणी कार्यरत्न अमरांचे सांगतसे. म्हणे महाराज हो शक्रापोटी अर्थ उदेला मखकोटी. तरी आपण नवही जेठी साय व्हावे कार्यार्था. बहुतांपरी करुणी भाषण सर्वांचे तुष्ट केले मन. उपरी मच्छिंद्रा ते बोधन अवश्यपणी वदवले. मग जालिंदर कानिफा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अडबंगी गोपीचंद रायादी अन्य जोगी आरूढ झाले विमानी. गौड बंगाली हेलापट्टण प्रविष्ट झाले ते विमान.
राव गोपीचंद मातेसी भेटून समागमे घेतली. उपरी विमान यानी घेऊन पाहते झाले वडवाल ग्राम तेथून. तेथे वटसिद्ध नागनाथ पाहून आरूढ केला विमानी. तेथून भर्तरीचे करुणी काम विमान चालवती इच्छिल्या व्योमे. तो गौतमतीरी नाथ उत्तम जती भर्तरी अवतरला असे. या परितीर्थ करिता महिपाठी महासिद्ध जो नाथ चरपटी अवंतीसी होता ताम्रपर्णी काठी सवय घेतला महाराजा. तेणे पुण्यमान देशी विटग्राम नामाने पाहते झाले विमानयाने. तेथे रेवण सिद्ध बोधून आरूढ केला विमानी. असो नवनाथ परिवारासहित ते विमानयानी झाले स्थित. चौऱ्याऐंशी सिद्धा समवेत अमरपुरी पातले. विमान येता ग्रामद्वारी सामोरा आला वृत्रारी. परमगौरवनी बागत्तरी चरणावरी लोटला. सकळा करुणी नमनानमन नेत सदना सहस्रनयन. आपुल्या आसनी बैसोन षोडशोपचारे पूजिले. नवनाथा पाहुनी सकळ अमर मनी संतोषले अपार. तेज पाहुनिया गंभीर उभे तेथे ठाकले. मग हवन कृत्य मनकामना वदता झाला सकळ जना. म्हणे महाराजा कवणे स्थाना सिद्ध अर्थ अर्थावा. मग वाचस्पती आणि मच्छिंद्रनाथ म्हणती सुरवर पाळा ऐकमात. सिंहलद्वीपी स्थान अद्भुत यज्ञ तेथे करावा. अटव्य कानन आहे तुमचे शीतळ छाया भरित जळाचे. तेथे न्यून साहित्याचे पडणार नाही काहीच. उपरिचर वसु गंधर्व घेऊन पाहत झाले अटव्यवन. तेथे यज्ञ साहित्य आहुती करून यज्ञ आरंभा मांडिला. दंपत्य बैसुनी सहस्रनयन मंत्रप्रयोगी बृहस्पती आपण. यज्ञ आहुती नवही जण स्वाहा म्हणती कुंडी टाकती. परी किलोत्तलेचे सीमे आत अटव्यवन होते अद्भुत. यज्ञ होता मीननाथ मच्छिंद्रा ते आठवला. मग पाचारुणी उपचरिचरतात मच्छिंद्र म्हणे जी वसु समर्थ. सिंहलद्वीपी मीननाथ कवन ग्रामी ठेविला. एरू म्हणे त्याच्या ग्रामसीमेत अटव्यवन हे विख्यात विराजित. तरी किलोतले सहित मीननाथ पाचारितो आताची. मग उपरिचर वसु प्रत्यक्ष जाऊन मीननाथासह किलोतला रत्न पाचारुणी एक क्षण भेट केली उभयंता. परमस्नेहाने क्षण एक काही वाहवले मोह प्रवाही. उपरी दारा सुततया ठाई मच्छिंद्राने ठेविले. चौरंगी आणि अडबंगीनाथ मिरवित बैसवले समुदायात. यज्ञ आहुती तयांचे हस्ते स्वीकारित महाराजा. दहा नाथ यज्ञ आहुती प्रवाही चाले मच्छिंद्रजती. पुत्रमोह धरुणे चित्ती अभ्यासाते बैसविला. अभ्यास करिता मीननाथ वाचस्पती शक्रासी बोलत.
म्हणे महाराजा यज्ञार्थ तुम्ही बैसता सरेना, तरी दंपत्यार्थ उपचरिचर वसू बैसोनी पहावा अर्थ सुरसू. ऐसे बोलता प्राज्ञ विज्ञेषु अमरपाळ समजला. मग हातीचे सोडून यज्ञकंकण वसु हाती केले स्थापन. मग न्यूनपणे बहुता प्रार्थुन निजदृष्टी विलोकी सर्व पदार्थ आणवणी आपण. अंगे झिजवे शचीरमण उदकपात्र सांगता जाण. सिद्ध होय पुढारी खाद्य भोज्य षड्रस अन्न करे आणि तसे पात्री वाढून. शेवटी शिणले तयाचे चरण निज हस्ती चुरीतसे. ऐसी सेवा करिता संपन्न तुष्ट होतसे जतीचे मन. हृदयी भाविती यावरुण प्राणसांडी करावी. एरीकडे मीननाथ सुतासी विद्या अभ्यासित तो समय जाणूनी सापेक्ष इंद्रमयूरवेशे नटलासे. निकट तरू शाखेवरती विद्या अभ्यासित गुप्तपंथी तो अकस्मात वातास्त्र जपती वाताकर्षण लागले. दैवे सर्व तपराहटी सकळ लागला हातवटी. उपरी वाताकर्षण विद्यापाठी वातप्रेरक अस्त्र लागले. ऐसी विद्या होता सघन परमहर्षला सहस्रनयन. परी एक संवत्सर होता यज्ञ अभ्यासित तववरी. असो हवन अर्पण आहुती मग पाऊनी पूर्ण समाप्ती. मग मच्छिंद्रनाथ प्राज्ञिक जती अग्रपूजे बैसला. मग पूजा करुणी सांगोपांग उपरी दशमनाथे पूजिले अंग. वस्त्रभूषणे चांग देऊनिया गौरवले. सकळा बैसोनी कनकासनी उभा राहिला जोडोनी पाणी. सर्वांसी म्हणे म्लानवदनी नाथ वचन माझे परिसा. माते घडला एक अन्याय परी आपण सहन करा समुदाय. म्या मयूरवेश करुणी माय अभ्यासिले विद्येती. मीन जतीचा प्रताप गहन मज सापडले विद्यारत्न. तरी आपुला वर त्याते देऊन सनाथपणी मिरवावे. ऐसे बोलता अमरनाथ सर्वांसी समजले तस्करी कृत्य. मग ते कोपोनी परमचित्तात शापवचन बोलताती. म्हणती इंद्रा तू कृत्रिम आणिले ठकवावया कारण. तरी चोरुणी घेतले विद्यारत्न निष्फळ होईल तुझ लागी. ऐसे बोलता सकळ जती मग उपरिचर वसु वाचस्पती गौरवोनी अपार युक्ती तुष्ट केले चित्तात. म्हणती महाराजा शापमोचन पुढे बोला काही वचन. मग ते बोलती तया कारण तप आचरावे इंद्राने. द्वादश वर्षे तप आचरिता विद्या फळेल तत्वता. परिनाथपंथी छळ न होता पदरावरी पडेल. ऐसे बोलोनी सकळ जती विमानारूढ झाले समस्ती. खाली उतरोनी महीवरती नाना तीर्थे भ्रमताती. ऐसे भ्रमण करिता जती तीर्थे झाली अपरिमिती. या उपरी किलोतले ते मच्छिंद्र जती पुसोनी या चालिला. मग ते किलोतलेचे नमन अवर्ण्य आहे अनुष्ठान. नेत्री प्रेमबिंदू आणून बोळविले नाथासी. सवे घेऊन मीननाथ विमानयानी झाले समस्त. खाली उतरोनी मृत्युमहित नाना तीर्थे पाहिली. हेलपट्टणी मैनावती पोहोचवनी तीर्थे हिंडती. तेव्हा मीननाथे तीर्थक्षिती सिद्ध तीन निर्मिले. तयांचे सांगितले पूर्वी नाम, आता सांगावया नाही काम. असो सिद्ध कटकासह उत्तम तीर्थे करीत भ्रमताती. एरीकडे अमरनाथ लक्षुनिया सह्याद्री पर्वत द्वादश वर्षे तप निश्चित तीव्रपणी आचरला. परी ते आचरिता तीव्रपणी मंत्रप्रयोगे सोडी पाणी. तेने सरिता लोट लोटोनी भीमरथी ते भेटली. ते मणिकर्णिकेचे जीवन आणिले होते कमंडलू भरोण. परी इंद्रहस्ती प्रवाही होऊन इंद्रायणी पडियले. ऐसे तप करून स्वस्थानासी इंद्र जाऊन उपरी नवनाथ करिता तीर्थाटन बहुत दिवस लोटले. शके सतराशे दहा पर्यंत प्रकट रूपे मिरवले नाथ. मग येऊने आपुले स्थानात गुप्त रूपे राहिले. मठीत राहिला कानिफाजती उपरी मच्छिंद्रासी मायबाप म्हणती. जानपीर जो जालिंदर जती गर्भगिरी नांदतसे. त्याहून खालता गैबीपीर तो गहिनीनाथ परमसुंदर. वडवानळ ग्रामी समाधीपर नागनाथ असे की. वीटग्रामी मानवदेशात तेथे राहिले रेवणनाथ. चरपट चौरंगी अडबंगी तीर्थ गुप्त अद्यापि करिताती. भरतरी राहिला पाताळ भुवनी मीननाथ गेला स्वर्गा लागुनी. गिरनार पर्वती गोरक्षमुनी दत्ताश्रमी राहिला. गोपीचंद आणि धर्मनाथ ते स्वसामर्थ्ये गेले वैकुंठात. विमान पाठवूनी मैनावती ते घेऊन विष्णू गेलासी. पुढे चौऱ्याऐंशी सिद्धापासून नाथपंथ मिरवला अतिसामर्थ्यान. येथून चरित्र झाले संपूर्ण सर्व नाथांचे महाराजा. तरी आता सांगतो मुळापासून कथा वर्तली कवण. प्रथम अध्यायी गणपती स्तवन सुंदरपणी मिरवले. उपरी सांगुनी रेतक्षिती आणि मच्छिंद्राची जन्मस्थिती तो बद्रिकाश्रमाप्रती तपालागी बैसला. या प्रसंगाचे श्रवण पठन नित्यकरिता भावे करुण तरी सबंध बाधा घरातून जाईल त्रासुनी महाराजा. द्वितीय अध्यायी अत्रिनंदन विद्यार्णव केला अनुग्रह देऊन. उपरी नागपत्री अश्वत्थी जाऊन सिद्धार्थ कळा साधिली. तो अध्याय करिता पठण अपार धन लाभेल संसारी जाण. विजयलक्ष्मी पाठी बैसून करील हरण दरिद्र. तृतीय अध्यायी मच्छिंद्र मारुती युद्धापवर्तले क्षेतशीती. युद्ध करुणी उपरांती ऐक्यचित्त झाले असे. याचे झालिया पठण शत्रू होती लक्षिण. मुष्टी विद्या साधन तया होत सर्वता. चतुर्थ अध्यायी बदली कथा अष्टभैरव चामुंडा समस्ता. रणे जिंकुणी वसुसूता ज्वालामुखी भेटली. तो अध्याय नित्य पठण करिता चुकेल कपटाची बंधन व्यथा. शत्रू पराभोवनी सर्वता निरंतर शांती मिरवेल.
पाचवे अध्यायीचे कथन भूते घेतली प्रसन्न करुण अष्टपती जिंकून विजयी झाला मच्छिंद्र. ती कथा नित्य करिता पठण भूतसंचार नोहे त्या घरा कारण आली असता जाती सोडून परमत्रासे करुणिया. सहाव्या अध्यायात शिव अस्त्र कालिका मच्छिंद्रनाथ युद्ध करुणी प्रसन्न चित्त वश झाली अस्त्रेती. तो अध्याय नित्य करिता पठन शत्रू लागी पडेल मोहन निष्कपट तो करुणी मन किंकर होईल द्वारीचा. सातव्या अध्यायी अपूर्व कथा जिंकूनी वीरभद्र केली ऐक्यता उपरी स्वर्गापासव मच्छिंद्रनाथा इच्छे समान झालीसे. ती कथा नित्य गाता ऐकता लिप्त नोहे चौऱ्याऐंशीची व्यथा झाली असेल मिठेल सर्वता चिंता व्यथा हरतील जखीण भयापासुनी त्वरित मुक्त होईल जणी एक मंडळ त्रिकाली अभ्यासुनी फलप्राप्ती घेईजे. आठवे अध्यायी सकळ कथन पाशुपत रायासी रामदर्शन रणीमित्र राज जिंकोण केला प्रसन्न विद्येसी. तो अध्याय नित्य गाता ऐकता आपुला सखा देशावरता तो ग्रहासी येऊन भेटील तत्वता चिंता व्यथा हरिल की. नववे अध्यायी कथन गोरक्षाचा होऊनी जन्म उपरी सेवनी बद्रिकाश्रम विद्यार्णव झालासे. तो अध्याय नित्य गाता ऐकता साधेल विद्या इच्छिल्या अर्था ब्रह्मज्ञान रसायन कविता चौदा विद्या करुण राहे. दशम अध्यायीचे कथन श्री देशी मच्छिंद्रनंदन अंजनी सुत अर्थी पाठवून अर्थ किलोतलेचे पुरविले. एकांती बैसुनी अनुष्ठान संजीवनी पाठ करी गौरनंदन गहिनीनाथाचा झाला जन्म कर्दम पुतळा करिता तो. तो अध्याय करिता पठण स्त्रियांचे दोष जातील कपटपण मुले वाचतील होता जाण जगी संतती मिरवेल. उपरी ग्रहद्रव्याच्या यज्ञात उदय पावला जालिंदरनाथ तो एकादश अध्याय पठण करिता नित्य अग्निपीडा होईना. आणि जयाचे धवळरांत पूर्वीचा काही दोष असत तो जाऊनी संपत्ती विशेषात संततीसह भोगिल की. बाराव्यात हे कथन जालिंदरे गुरु केला अत्रिनंदन उपरी कानिफाचा होऊनी जन्म विटंबले देवासी. तो अध्याय करिता पठण क्षोभन पावे कोणी देवता जाण क्षोभित असत्या होतील शमन सुख सर्व त्याची देती. ते तेराव्या अध्यायात मैनावती ते प्रसन्ननाथ होऊनी केले अचलसनाथ ब्रह्मरूपी आगळी. तरी तो अध्याय करिता पठण श्रीहत्येचे दोष सघन त्याचे होऊनी सकळ निरसन उद्धरिल पूर्वजा. चतुर्दश अध्यायी कथन गर्तेत जालिंदर गोपीचंदान श्री बोले घातले नेहुन गुप्त निशी माझारी. तो अध्याय पठन करिता असेल बंद कारागृही व्यथा तरी त्याची होईल मुक्तता निर्दोष जनी वर्तेल. पंचदशात सुढाळ कथन कानिफा मारुतीचे युद्ध कंदन उपरी श्रीराज्यात जाऊन आतिथ्यपूर्ण भोगिले. तो अध्याय गाता ऐकता नित्य घरचे दारचे कलह नित्यकृत्य शांती पावनी सर्व सुखात निर्भयपणे नांदेल. सोळावे अध्यायात कानिफा भेटला गोपीचंदाते तरी तो अध्याय वंचिता नित्यानित्य दुःस्वप्नाते नाशील. सप्तदश अध्यायी कथन जालिंदर काढला गर्तेतून उपरी नाथासी दीक्षा घेऊन गोपीचंदे अर्चिला. तोची अध्याय पठन करिता योग साधेल आचरता दुष्टबुद्धी जाईल सर्वथा सुपंथ पंथा लागेल तो. अष्टादश अध्यायी कथन बद्रिकाश्रमी गोपीचंद जाऊन तपपूर्ण भगिनी उठवून तीव्रपणी आचरला. तो अध्याय नित्य पठन करिता ब्रह्महत्या नासेल सर्वता पूर्वज कुंभीपाकी असता सुटका होईल तयाची. एकोणीसाव्यात गोरक्षाकारण भेटला मारुती श्रीराम प्रीतीने तरी तो अध्याय करिता पठण तया मोक्षार्थ साधिल की. विसाव्यात अद्भुत कथन श्री मच्छिंद्रा भेटीचे कारण गोरक्ष श्रीराज्यात जाऊन स्नेहसंपन्न जाहला. तो अध्याय पठन करिता गोड लागले असेल अत्यंत वेड तरी ती चेष्टा जाऊनी धड होऊनी प्रपंच आचरेल. एकविसाव्यात श्रीराज्यातून मच्छिंद्रासी काढिले गोरक्षनंदान नाना परी बोधुनी मन दुष्टकर्मा ते निवटिले. तो नित्य अध्याय पठन करिता नासेल बहुजन्मांसी गोहत्या निष्कलंक होऊनी चित्ता तपोलोकी मिरवेल. बावीसाव्यात सोरटी ग्रामी गोरक्षे मीननाथा मारुणी पुन्हा उठविला मंत्रे करुणी मच्छिंद्र मोहे करुणिया. तरी तो अध्याय नित्य पठन करिता पुत्रार्थिया पुत्रतत्वता तो होईल विद्यावंत विद्वज्जना मान्य की. तेविसाव्यात रसाळ कथन मच्छिंद्र गोरक्ष गर्भाद्री जाऊन सुवर्ण विटे करिता सुवर्ण गर्भगिरी केलासे आणिक केला तेथे उत्सव तरी तो अध्याय पठन नित्यभावे करिता घरी सुवर्णव अखंड राहे भरोणी. चोवीसाव्यात भर्तरीनाथ जन्मोनी आला अवंतिकेत तरी तो अध्याय पठन करिता नित्य बाळहत्या नासेल. बाळहत्या जन्मांतरी तेणे समस्त वांझ होती नारी तरी ते नासेल संसारी सुखी होऊनी बाळवाचे. पंचवीसाव्यात गंधर्व सुरोचन रासब झाला शापे करुण तरी तो अध्याय केलिया पठण शापवचन बाधेना. आणि मानवाविन दुसरा जन्म होणार नाही तया कारण आरोग्य काया पतिव्रता कामिन पुत्रगुणी होईल. सव्वीसावे अध्यायात गणगंधर्व झाला विक्रमसुत आणि विक्रम भर्तरीसूत एकचित्त भेटी होऊन राहिले. तो अध्याय करिता पठण गोत्रहत्या जाई नासून पोटी पाठी शत्रुसंतान न राहे होऊनिया. सत्ताविसाव्यात अद्भुत कथन राज्यपदी बैसला राव विक्रम भर्तरी पिंगलेचे होऊन लग्न दत्तानुग्रह लाधला. तरी तो अध्याय करिता पठण पदच्युत पाविल पूर्वस्थान गेली वस्तू पुन्हा परतोन सापडेल तयाची. अठ्ठावीसाव्या अध्यायात पिंगले करता स्मशानात विरक्त होऊनी भर्तरीनाथ पूर्ण तप आचरला. तो अध्याय करिता पठन श्रवण त्या भाविकाचे होईल लग्न कांता लाभेल गुणवान सदारत सेवेसी. एकोणतीसावे अध्यायीचे चरित्र भर्तरी होणी विरक्त पवित्र गोरक्ष सांगती अत्रिपुत्र गुरुनाथ पै केला. तो अध्याय नित्य करिता पठण सुटेल क्षयरोगापासून आणि त्रितापांची वार्ता जाण कालत्रयी घडेना. तिसाव्या अध्यायात जन्मला चौरंगीनाथ परी ते चरित्र पठण करिता तस्करी दृष्टिबंधन होय. एकतीसाव्यात चौरंगीनाथ तपा बैसला हिमालयात तरी तो अध्याय पडता कपटमंत्रण चालती. बत्तीसाव्यात सुगमकथन मच्छिंद्र त्रिविक्रम देही संचरोण द्वादश वर्ष राज्य करुण रेवतीसी पुत्र दिधला. त्या अध्यायाचे करिता पठण आयुष्य असता देहाकारण गंडांतरे करू येतील विघ्न आपोआप टळतील की. तेहतीसाव्यात गौरनंदन वीरभद्राचा घेऊनी प्राण मच्छिंद्र शव स्वर्गाहुन महिवरती उतरले. तरी ती कथा करिता पठण धनुर्वाताचे निरसे विघ्न झालेल्या ते होता श्रवण पीडा हरेल तयाची. चौतीसाव्यात रेवण जन्म होऊनी भेटला त्रिनंदन सहज सिद्ध कळा दावून गेला असे महाराजा. तरी ती कथा करिता पठण जाणे कोणत्याही कार्याकारण सहज सिद्धी कळा दावून गेला असे महाराजा. तरी ती कथा करिता पठण जाणे कोणत्याही कार्याकारण तो सिद्धार्थ लाधेल कार्यसाधन यश घेऊन येईल तो. पस्तीसाव्यात पूर्णकथन रेवण झाला विद्यावान दत्तकृपे स्वर्गी जाऊन बाळे आणले विप्रांची. तरी ती कथा करिता पठण महासिद्ध येईल उदराकारण बेचाळीसांचे करुण उद्धारण गातील आख्यान लोकपरी. छत्तीसाव्यात अपूर्व कथा जन्म झाला वटसिद्धनाथा अस्तिक ऋषी झाला त्राता तयाचिये मातेसी. ती कथा करिता श्रवण पठण सर्पवृश्चिक दंश जया कारण झाली या विषांचे उत्तीर्ण श्रवण केलिया अध्याय तो. सदतीसाव्या अध्यायात नागनाथासी गुरु झाला अत्रिसुत उपरी विद्याबळे मच्छिंद्रनाथ जिंकियेले भिडोनी. ती कथा करिता श्रवण पठण सज्ञान लागे कुशीलपण लागल्या त्यांचे होईल बंधन विद्यावंत होऊनिया. अडतीसाव्यात चरपटीचा जन्म होऊनी दत्तात्रेय दीक्षा देऊन विद्ये माझी करुणी संपन्न तीर्थावळी धाडिला. तरी ती कथा चुरस श्रवण पठन होता त्यास हिवताप मधुरा नवज्वरास शांती होईल सर्वस्वी. एकोणचाळीसाव्यात कथा चरपटीने जिंकले अमरनाथा हरिहरादी देवा समस्ता स्वर्गाख्याती लाविली. तरी तो अध्याय करिता पठण तो युद्धा जाता तपोधन शास्त्रबाण पावून जय घेऊन येईल की. यावरी चाळीसाव्यात कथन सर्व नाथांते पाकशासन स्वर्गी नेऊनी करी हवन विद्यार्थी रूपे अर्थ पुरविला. तरी चाळीसावा नित्य पठण करिता लाभेल सर्व इच्छिल्या अर्था यशश्री ऐश्वर्य योग्यता पुत्रपौत्री नांदेल. एकूण चाळीसांचा फलार्थ तोची प्राप्त तदर्थ की चाळीसावा एक परीस की कामधेनू कल्पतरू गोरक्ष बोलतो वाचे करुण त्या ते असित्य मानिल जन जो निंदक या ते दाविल निंदून तो अधिकारी विघ्नांचा इहलोकी परलोकी राहणार नाही परमसुखी निर्वंश पाहुनी शेवटी वंशी पिचेले ग्रंथ निंदिता हा. अगा हा ग्रंथ नोहे भक्तिसार आहे गोरक्षाचा किमयागार परिपालटोनी भाषांतर महाराष्ट्र अक्षरी रेखिला. म्हणून श्रोते हो भाविक जन सोडून द्या की निंदावचन विश्वास परस्वार होऊन मोक्ष मुक्काम करी की. तरी हा ग्रंथ संग्रह करून चमत्कार पहावा पठण करून हे चाळीस प्रसंग मंत्र निर्वाण महासिद्धीचे असती की. हे चाळीस मंत्र परोपकारी आहेत दुःखाची करतील बोहरी तरी संग्रह करुणी उगलेची घरी ठेवा विश्वास धरुणिया. या चाळीस अध्यायांत मंत्रयंत्र सुखकारक असती अतिपवित्र दुःख दरिद्र हरण सर्वत्र गोरक्षकाने निर्मिले. पठन करिता षण्मासमिती जो अध्याय ज्या कार्याप्रती ते कार्य होईल निसंशय चित्ती. पठन करुणी पहावे या उपरी वाचिता नये जरी तरी संग्रह करुणी ठेवावा घरी नित्यवंदिता नमस्कारी कार्य त्यातची घडेल. एक कुसुम झोकोनी वर्ती चला म्हणावे मम कार्याप्रती नवनाथ वंदुनी उक्ती नमस्कार करावा. ऐसा आहे याचा मार्ग करुणी पहावा चमत्कार चांग नवनाथ ओढवूनी अंग कार्य तुमचे करतील की. तरी असो विजय संपत्ती नांदो श्रोत्याच्या ग्रहाप्रती धुंडीसूत हेची प्रार्थी मालू नरहरी देवाते. शके सतराशे एक्केचाळीस प्रमाथी नाम ज्येष्ठ मास शुक्लपक्ष प्रतिपदेस ग्रंथ समाप्त जाहला. तरी ओव्या सर्वनेमस्त सप्तसहस्र सहाशत उपरी असे दैदिप्यवंत ओव्या मंत्र असती ह्या. अध्याय वाचावयान बनेल जासी तरी अध्यायातील एक ओवीसी पठन करुणी नाथनामासी कार्यकाज करावे. असो आता बहुभाव श्रोते अमोत चिरंजीव इहलोकी परलोकी ठेव आनंदाची होतसे. तरी समस्त नाथांते धुंडीसुत मालून हरहरी हेची विनवित की श्रोते असोत सुखरूपवंत सर्व अर्थी सर्वदा. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चत्वारिंशतितमोऽध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रयाय.
अर्पणमस्तु. shri swami samarth महाराजार्पणमस्तु. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः.